नमस्कार, मी Anuradha tambolkar, Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पाडवा आला की बहुतेक घरोघरी श्रीखंड होतं. पाडवाच कशाला, इतर सणवारी सुद्धा किंवा कोणी गेस्ट येणार असतील, पाहुणे येणार असतील तरी सुद्धा आपण श्रीखंड पुरी आणि बटाट्याचा रस्सा असा मस्त बेत घरी करत असतो. पण श्रीखंड आपण म्हटलं की आपल्याला एक दोन तीन प्रकारचे श्रीखंड तर माहितीच आहे सगळ्यांना. म्हणजे एक केशर घालून केलेलं पिस्ता श्रीखंड आहे, गुलकंद श्रीखंड आहे, आंब्याचा श्रीखंड आहे, असे अनेक प्रकाराने श्रीखंड केले जातात. पण हे जरी सगळं खरं असेल तरी बेसिक जर आपल्याला एकदा श्रीखंड कसं करायचं ते कळलं की आपण त्यात हवी तेवढी व्हरायटी करू शकतो. आज आपण असे श्रीखंडाचे अतिशय सोपे, सगळ्यांना आवडणारे असे प्रकार बघणार आहोत. चला तर मग बघूयात कुठले कुठले श्रीखंडाचे प्रकार आहेत ते. आता श्रीखंडाला मुख्य म्हणजे काय लागतं, तो चक्का. आता चक्का कसा तयार करतात आपण एका व्हिडिओमध्ये दाखवले, पण तरी सुद्धा सांगते की साधारण आपल्याला अर्धा किलो चक्का हवा असेल तर दीड ते दोन लिटर दूध जर दूध आपण विरजण लावायचं, आदल्या रात्री लावायचं, सकाळी छान दही घट्ट होतं, ते एखाद्या पंचामध्ये किंवा कापडामध्ये ते दही ओतायचं आणि त्याला निथळत बाजूला ठेवून द्यायचं. त्यामुळे दह्यातला जो सगळा पाण्याचा अंश असतो तो सगळा निघून जातो. असं वरती घट्ट दही म्हणजे चक्का राहतो. आता आज काही मी चक्का घरी केलेला नाहीये, मी आज बाजारातनं विकत आणलाय. कुठल्याही डेअरीमध्ये आपल्याला असा चक्का तयार मिळतो. चक्का विकत आणताना तो नेहमी शक्यतो मलईचा चक्का आणावा आणि ताजा आणावा, म्हणजे जास्त जर तो दोन चार दिवसाचा असेल तर तो आंबट असण्याची शक्यता असते, मग आपल्याला जास्त साखरेचा वापर करावा लागतो. म्हणून ताजा चक्का आणले आणला की तो केव्हाही चांगला. आता चक्क्याच्या बरोबर आपल्याला लागणारे साखर, जर अर्धा किलो चक्का असेल तर त्याला अर्धा किलो साखर लागते आणि नंतर त्याच्यात घालायला वेलदोड्याची पूड आणि जायफळाची पूड. म्हणजे बेसिक म्हणजे श्रीखंड करण्याकरता आपल्याला चक्का, साखर, वेलदोड्याची पूड आणि जायफळाची पूड या चार बेसिक गोष्टी आपल्याला लागतात. आता ह्याच्यात गुलाबाच्या पाकळ्या आहेत बरं का. आता गुलाबाच्या पाकळ्या बघितल्याबरोबर माझ्या सु सगळ्या सुगरण मित्रमैत्रिणींच्या लक्षात आलं असेल की काकू बहुतेक गुलकंदाचं श्रीखंड करणार आहेत आणि अगदी बरोबर आहे, आपण गुलकंदाचं श्रीखंड करणार आहोत. त्याच्याकरता या गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा आपण काढून ठेवल्या. आता ह्या आपल्याला याच्यातनं साधं श्रीखंड एकदा करता आलं की आपण अनेक प्रकारचे श्रीखंड करू शकतो. चला आता आपण बेसिक श्रीखंड कसं करायचं ते बघूया. आता श्रीखंड तयार करण्याकरता बेसिक तयारी काय लागते ते आपण बघितले. आता श्रीखंड करण्याकरता आपल्याला चक्का गाळून घ्यावा लागतो. त्याच्याकरता ही चाळणी असते. या चाळणीच्या खाली आपण असं एक मोठं पातेलं ठेवलंय, त्याच्यावर ही चाळणी ठेवली आहे आणि चाळणीमध्ये आपण हा जो घट्ट आपला जो चक्का आहे की नाही तो आपण घालून घेणार आहोत आणि याच चमच्यानी थोडासा दाब देऊन आपण हा जो चक्का आहे की नाही हा आपल्या गाळण्याने म्हणजेच गाळणीने गाळून घेणार आहोत.
हे पहा, आहे की नाही, असा आपला चक्का हा खाली छान गाळून पडतोय. मुख्य गाळल्यामुळे काय होतं, तो चक्का अगदी मऊसर होतो बरं का. आता मिक्सरमधनं करून घ्यायला काय हरकत आहे असा अगदी नक्की प्रश्न पडला असेल, आणि मी तर करून सुद्धा बघितलं, पण ते ज्यावेळेला मिक्सर आणि मिक्सरमधनं हे मी फिरवून घेतलं त्यावेळेला अक्षरशः घट्ट बासुंदीसारखा तो माझा चक्का झाला होता. तसंच हँड मिक्सिंगही आपण करू शकतो, परंतु एखाद्याला त्याने सुद्धा आपला चक्का पातळ होण्याची शक्यता असते. अशा तऱ्हेने आपण सगळा आपला जो चक्का आहे तो गाळून घेऊया. आता समजा आपल्याकडे चाळणी नसेल तर असं पुरण यंत्र असतं ना, त्याच्यात सुद्धा अगदी सगळ्यात बारीक जी ताटली असते ती लावायची आणि त्याने सुद्धा आपल्याला श्रीखंड बारीक करून घेता येतं. आता आपला चक्का गाळणीने गाळून झाला, त्याच्यात आपल्याला साखर घालायची. साधारण वजनी अर्धा किलो चक्का असेल तर त्याला अर्धा किलो साखरेची पिठी साखर आपल्याला याच्यात घालायची असते. तर ती आपण मोजून अर्धा किलो साखरेची पिठी साखर करून घेतली, ती आपण याच्यातनं थोडी थोडी करत घालणार आहोत. पण एक मात्र लक्षात ठेवा की साखरेचं प्रमाण हे चक्क्याच्या आंबटपणावर अवलंबून असतं. आता हे छान आपण हलवून घेऊयात. एक मात्र आहे बरं का, समजा जर साखरेचं प्रमाण चक्क्यामध्ये कमी पडलं तर तीन चार तासांनी श्रीखंड असं फसफसल्यासारखं दिसतं. बऱ्याच वेळेला असं होतं की अरे सकाळचं श्रीखंड संध्याकाळी फसफसलं, याचा अर्थ त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी झालंय. म्हणून साखरेचं प्रमाण हे श्रीखंडामध्ये नेहमी बरोबरीनेच असलं पाहिजे, म्हणजे श्रीखंड चांगलं होतं. आता हे आपली साखर घालून झाली आहे आणि एक माझ्या मताप्रमाणे एवढी साखर आपल्याला बास होईल. अंदाजे एवढी आपली एक वाटीभर साखर उरली आहे. समजा वाटली तर आपण घालूयात, पण अर्धा किलोला जवळजवळ तेवढी साखर आपल्याला लागली. आता हे आपला चक्का बेसिक श्रीखंड आपला तयार झालंय, हो की नाही. आता ह्याचा जे आपल्याला अनेक प्रकार करता येतात. कुठलाही स्वयंपाक करताना किंवा कुठलाही पदार्थ करताना त्याचे बेसिक एक गोष्ट आपल्या लक्षात आली की त्याच्यापासून आपल्याला अनेक त्याचे प्रकार करता येतात. म्हणून या म्हणून श्रीखंडाचे यावेळेला मी बेसिक श्रीखंड आणि त्यापासून करता येणारे दोन तीन प्रकार मी दाखवणार आहे. आता हे आपलं बेसिक श्रीखंड झालं. आता आपण याचं पहिल्यांदा केशर श्रीखंड कसं करतात ते बघूया. या चोवीस फेब्रुवारीला आपण आपली संस्कृती आणि आपले सणवार या पुस्तकाचं प्रकाशन केले. या पुस्तकामध्ये आपल्या सणवार आणि आपली संस्कृती याच्याबद्दल भरपूर माहिती दिली आणि मुख्य म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत या पुस्तकावर आपण भरपूर डिस्काउंट देणार आहोत आणि शिवाय कुरिअर फ्री. म्हणून खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा, व्हॉट्सॲप करा आणि पटकन पुस्तक मागवून घ्या.
आपण आता बेसिक आपण तयार केलेलं श्रीखंड, साखर आणि चक्का एकत्र करून केलेलं श्रीखंड घेतलं. त्याच्यात आपण ही वेलदोड्याची पूड अंदाजे पाव चमच्याला थोडीशी कमी अशी घातली, थोडीशी अगदी दोन चिमूट जायफळाची पूड. काही वेळेला नुसतं जायफळाची पूड घालूनही आपण श्रीखंड करू शकतो किंवा काही वेळेला नुसतं वेलदोड्याची पूड घालून सुद्धा श्रीखंड करता येतं. आता वेलदोड्याची पूड आणि जायफळाची पूड घरी कशी करायची त्याच्यावर लवकरच आपण एक व्हिडिओ करणार आहोत, तो तुम्ही नक्की बघा. नंतर ह्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स आपण एकत्र करून घेतलेत, ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. दोन टेबलस्पून दुधामध्ये आपण केशर रात्रीच भिजत टाकलं होतं, ते मी आता ह्याच्यात घालणार आहे. त्यामुळे आपल्या श्रीखंडाला केशराचा स्वाद चांगला येणार आहे. फक्त जास्त दूध जर घातलं गेलं आणि साखर आणि दूध एकत्र झालं तर पुन्हा आपलं श्रीखंड पातळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुधाचं प्रमाण केशर भिजवताना नेहमी कमी असावं. अगदी छोट्या छोट्या मी टिप्स सांगते, कारण ज्या माझ्या वयाच्या असतील किंवा ज्यांनी घरी श्रीखंड केलेलं असेल पूर्वी त्यांना या गोष्टी माहितीत, परंतु नवीन संसार सुरू केला किंवा नवीन स्वयंपाकघरामध्ये माझ्या सुगरण मैत्रिणी किंवा माझे सुगरण मित्र ज्यांनी ज्यांनी नवीन स्वयंपाकघरामध्ये प्रवेश केलाय त्यांना ह्या छोट्या छोट्या गोष्टी माहीत असाव्या असं मला वाटतं आणि त्यांचा स्वयंपाक उत्तम व्हावा असंही वाटतं. आणि म्हणून ह्या बेसिक गोष्टीपासून कशा आपल्याला अनेक गोष्टी करता येतील ते सांगण्याचा मी प्रयत्न करते. आहे की नाही छान रंग आलाय की नाही? अजून जरी वाटलं तरी अगदी वेळेवर तुम्ही केशराचं दूध घालू शकता. आधीच जर घातलं तर कदाचित श्रीखंड पुन्हा थोडंसं पातळ होईल, म्हणून मी आता काही घालत नाहीये. असंच असं श्रीखंड आपण फ्रीजमध्ये गार करायला ठेवणार आणि थंड झालेलं श्रीखंड आपण वाढणार आहोत. अगदीच जर वाटलं तर याच्यावर आपण अर्धा चमचा आणखीन केशरी दूध घातलं तरी चालू शकतं. असं हे केशराचं आपलं केशरी स्वादाचं श्रीखंड तयार झालं. आता आपण दुसरा प्रकार करणार आहोत तो गुलकंदाचा. बेसिक श्रीखंड आपण घेतले ते अंदाजे आपले दोन वाटे आहे. त्याच्यात आपण एक टेबलस्पून भरून गुलकंद घालणार आहोत. गुलकंद आपण किती घालायचा हे आपल्या आवडीप्रमाणे, जास्त घातला तरी चालतो, कमी झाला तरी सुद्धा चालतो, कारण आपण घरीच करणार आहोत त्यामुळे आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त घातला तरी चालू शकतं. आता ह्याच्यात आपण ज्या गुलाब पाकळ्या होत्या की नाही त्या मी दुधामध्ये भिजवून घेतल्यात बरं का, आणि त्या मी ह्याच्यामध्ये घालणार. आता ह्याच्यात थोडासा गुलाबी रंग घातला तरी सुद्धा चालू शकतं, ह्याच्यात रोज इसेन्स घातला तरी सुद्धा चालू शकतं, पण आपण काही म्हणजे इसेन्स किंवा हे असं अनैसर्गिक असं काही याच्यामध्ये आपण वापरणार नाहीये, त्यामुळे आपण बाकीच्या गोष्टी काही ह्याच्यात घातलेल्या नाहीत. गुलकंदाचा स्वाद आणि पाकळ्या याच्यामुळे आपलं श्रीखंड आहे ते एकदम छान होणार.
आहे की नाही, किती झटपट झालं की नाही आपलं गुलकंदाचं श्रीखंड. लागलं तर अगदी एक थेंबभर गुलाबी रंग घातला तरी चालेल बरं का, तुम्हाला आवडत असेल तर. या श्रीखंडाला गुलाबाचा स्वाद चांगला यायला पाहिजे म्हणून आपण वेलदोडा, जायफळ काही घातलेलं नाहीये. पण समजा जर तुम्हाला दाताखाली गुलकंदाच्या पाकळ्या येऊ नये असं वाटत असेल तर गुलकंद आणि थोड्याशा पाकळ्या एकत्र करायच्या, त्यात दोन तीन चमचे दूध घालायचं, मिक्सरमधनं थोडंसं जाडसर बारीक करायचं आणि नंतर ते जरी आपण याच्यामध्ये घातलं तरी सुद्धा चालू शकतं. आता हे गुलकंदाचं श्रीखंड आपलं तयार झालं. आता पुढचं जे श्रीखंड आपण बघणार आहोत ते आंब्याचं, अं, सगळ्यांचं आवडीचं श्रीखंड बघणार आहोत. आता आंब्याचं श्रीखंड करण्याकरता आपल्याला आपलं बेसिक तयार केलेलं श्रीखंड आणि आंब्याचा रस लागणार. परंतु ज्यावेळेला मोठ्या प्रमाणावर आंब्याचं श्रीखंड केलं जातं त्यावेळेला हे जे आंब्याचा रस आहे तो थोडासा आटवून घेतात, पण आपण हे घरातल्या करता करणार आहोत आणि आपलं लवकर श्रीखंड संपणार आहे म्हणून साधारण तीन वाट्या श्रीखंडाला एक वाटी आंब्याचा रस मी याच्यात घालणार आहे. हापूस आंब्याचा आहे, थोडा थोडा घालायचा बरं का, नाहीतर एकदम आपलं श्रीखंड पातळ होईल. आणि आंब्याचा रस हा सुद्धा वेळेवर घालायचा आणि श्रीखंड एकत्र करायचा आहे की नाही. हे झालं नॅचरल मँगो श्रीखंड, हो की नाही. ह्याच्यात आता आपण थोड्याशा फोडी घालूयात की आपलं आंब्याचं श्रीखंड सुद्धा तयार झालं. अगदी छान एकजीव करायला मात्र विसरायचं नाही आणि ते चमच्यानेच करायचं, मिक्सरमध्ये वगैरे घालण्याच्या फंदात पडायचं नाही, नाहीतर आपलं श्रीखंड पातळ होऊन जाईल. आंब्याचं प्रमाण हे आपल्या प्रम-, आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. तुम्हाला जर वाटलं तर थोडा आंब्याचा रस आटवून घ्यावा, गार करावा, थोडी साखर घालायची मात्र आटवताना गार करायचा आणि मग तो ह्याच्यात घातला तरी सुद्धा चालू शकेल. तोही प्रयोग एखाद्या वेळेला करून बघावा, म्हणजे आपल्या घरामध्ये कुठल्या प्रकारचं श्रीखंड आवडतं ते आपल्या लक्षात येतं. आता ह्याच्यामध्ये मी थोड्याशा आंब्याच्या फोडी घालते. आपलं आंब्याच्या स्वादाचं श्रीखंड तयार झालं. आपण आणखीन एक वेगळ्या प्रकारचं श्रीखंड करणार आहे, ते म्हणजे शाही श्रीखंड. आता ह्याच्यामध्ये आपण अंजिराच्या स्वादाचं हे श्रीखंड करणार आहोत. ह्याच्यात आपण पहिल्यांदा भिजवलेले थोड्याशा मनुका, आता ह्याच्यामध्ये आपण एक आठ दहा बदाम भिजवलेत, पिस्ते भिजवलेत, थोडेसे काजू भिजवून घेतलेत आणि त्याचे बारीक काप करून घेतलेत, तेही आपण ह्या श्रीखंडात टाकणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे किती कमी जास्त घालून घेतले तरी सुद्धा चालू शकतो. चिमूटभर याच्यात आपण वेलदोड्याची पूड घालणार आहोत. वेलदोड्याच्या ऐवजी जायफळाची पूड वापरली तरी सुद्धा चालू शकतं बरं का. आणि याच्यातला मुख्य जिन्नस म्हणजे अंजीर आपण एक तीन चार घेतले, ते गरम पाण्यामध्ये उकडून घेतले, म्हणजे ते मऊ झाले, वाळलेले अंजीर होते ना म्हणून. आणि नंतर आपण आपले चॉपर असतं की नाही त्याच्यातनं हे बारीक करून घेतले, ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
म्हणजे मंडळी तुमच्या लक्षात आलं असेल बरं का, की आपल्याला जर बेसिक एक श्रीखंड कसं करायचं हे माहिती असेल तर त्याच्यातनं आपण अनेक प्रकारचे श्रीखंड करू शकतो. पायनॅपल श्रीखंड किंवा स्ट्रॉबेरी श्रीखंड हे सुद्धा श्रीखंडाचे प्रकार आपण करू शकतो. आपलं अंजिराच्या स्वादाचं शाही श्रीखंड सुद्धा तयार झालं. अगदी सोपे, झटपट होणारे आणि सगळ्यांच्या आवडीचे असे आपण श्रीखंडाचे प्रकार आता बघितले. पण ह्याच्यामध्ये फ्रूट श्रीखंड आहे, पायनॅपल श्रीखंड आहे, चेरी श्रीखंड आहे, अगदी जांभळाचं सुद्धा श्रीखंड केलं जातं. कुठलेही फळं घालून तुम्ही श्रीखंड करू शकता. प्रोसिजर हीच. अगदी स्ट्रॉबेरी घालून सुद्धा केले ना तरी सुद्धा छान श्रीखंड लागतं. तुम्हाला आणखीन वेगवेगळ्या प्रकारचे श्रीखंड जर बघायचे असतील, त्याचे रेसिपी पाहिजे असतील तर नक्की मला पुढच्या वेळेला कळ-, कळवा. आणखीन एक आपण एपिसोड करूया आणि त्याच्यात आणखीन तीन चार पद्धतीचे श्रीखंड बघूया. अशाच वेगवेगळ्या आणि सुंदर रुचकर रेसिपी बघण्याकरता Anuradha चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.